मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचे या छोट्याशा चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओवर क्लिक केला असाल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये टोटल मी 22 प्रश्न विचारणार आहे आणि हा व्हिडिओ 8 ते 10 मिनिटाचा असणार आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारेन आणि त्याचं उत्तर पण देईन आणि तुम्हाला जर येत असेल तर कमेंटमध्ये प्रत्येक प्रश्नाचे उत्तर लिहित राहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. चला तर आपला पहिला प्रश्न आहे, ग्रीन पार्क स्टेडियम कुठे आहे? Option A Ranchi, option B Kolkata, option C Kanpur, option D Mumbai. याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये लिहा आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कानपूर. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय परिवार दिवस कधी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत option A 12 May, option B 15 June, option C 27 July, option D 15 मे. तुम्हाला जर याचं उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 15 मे. प्रश्न तिसरा, पृथ्वीपासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? खाली पर्याय आहेत option A Shani, option B Budh, option C Shukra, option D Mangal. तुम्हाला उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करा. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बुध. जगामधील कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त लोक आजारी असतात? तुमचे पर्याय आहे option A Pakistan, option B Nepal, option C Indonesia, option D Bharat. तुम्हाला उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंडोनेशिया. प्रश्न पाचवा, नागिन झील भारतामध्ये कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत पर्याय ए उत्तर प्रदेश, पर्याय बी आंध्र प्रदेश, पर्याय सी तामिळनाडू, पर्याय डी जम्मू आणि काश्मीर. तुम्हाला उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जम्मू आणि काश्मीर. सहावा प्रश्न, तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म कुठे झाला? तुमचे पर्याय आहेत option A Nagpur, option B Srinagar, option C Lumbini, option D Pandharpur. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लुंबिनी. प्रश्न सातवा, एका चिंगमला पचायला किती काळ लागतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए 12 तास, ऑप्शन बी 7 वर्ष, ऑप्शन सी 10 दिवस, ऑप्शन डी 1 वर्ष. याचं उत्तर तुम्हाला येते का मला कमेंटमध्ये बघा प्रयत्न करून. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 7 वर्ष. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला निळा ग्रह देखील म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए शुक्र, ऑप्शन बी शनी, ऑप्शन सी बुध, ऑप्शन डी मंगळ. मी तुम्हाला या उत्तरासाठी थोडा टाइम देतो, बघा तुम्हाला उत्तर येते का मला कमेंटमध्ये नक्की लिहा.
तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो या ऑप्शनमध्ये नव्हतंच. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पृथ्वी. प्रश्न नववा, जगामध्ये सर्वप्रथम संविधान कोणत्या देशामध्ये बनलं आहे? Option A Russia, option B Germany, option C America, option D Bharat. बघा मित्रांनो, याचं उत्तर तुम्हाला येते का? मी थोडासा टाइम देतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर माहिती होतं का आणि तुम्ही कमेंटमध्ये काय लिहिला मी बघणारच आहे. Thank you comment केली असेल तर. आपला 10वा प्रश्न आहे, सर्वप्रथम ड्रोन कोणत्या देशामध्ये बनलं आहे? तुमचे पर्याय आहेत option A Russia, option B Germany, option C America, option D Australia. मित्रांनो, तुम्हाला याचे उत्तर येत असतील किंवा नसतील, पण तुम्ही कमेंटमध्ये लिहित राहा, कारण की तुम्हाला पण माहीत होते की तुम्हाला किती माहिती आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ऑस्ट्रेलिया. 11वा प्रश्न आहे, रेलगाडी जे असते त्या रेलगाडीचा हॉर्न किती किलोमीटरपर्यंत ऐकू जाते? तुमचे पर्याय आहेत option A 1 kilometre, option B 4 kilometre, option C 10 kilometre, option D 6 kilometre. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी 6 किलोमीटर. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला एक विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला येते का बघा, कारण की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडं थोडं कन्फ्यूज करत असणार आहे, कारण की तुमचा फोकस कसं आहे तुम्हाला पण कळेल आणि मला पण कळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपला 12वा प्रश्न आहे, पेप्सी कोणत्या देशाची कंपनी आहे? आणि तुमचे पर्याय आहेत A Singapore, B America, C Kuwait, D भारतीय कंपनी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. 13वा प्रश्न आहे, निंबू पाणी कोणता आजार बरा करतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए कब्ज, ऑप्शन बी डोकंदुखी, ऑप्शन सी पोटदुखी, ऑप्शन डी डोळेदुखी. याचं उत्तर कमेंटमध्ये सांगा येते का? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कब्ज. प्रश्न 14वा, कोणत्या देशामध्ये जेलमधून पळून गेले तरी अपराध मानत नाहीत? तुमचे पर्याय आहेत option A Japan, option B Turkey, option C Uganda, option D Germany. बघा याचं उत्तर येते का?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जर्मनी. 15वा प्रश्न, भारतीय संविधान लिहायला किती वर्षे लागले आहेत? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए 1 वर्ष 11 महिने 18 दिवस, ऑप्शन बी 2 वर्ष 8 महिने 18 दिवस, ऑप्शन सी 3 वर्ष 2 महिने 12 दिवस, ऑप्शन डी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. याचं उत्तर येते का मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. ते गाणं तर ऐकलं असेल मित्रांनो बाबासाहेबांचं, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस किती सोसले भीमाने. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो गाणं नक्की ऐका. प्रश्न 16वा, फ्रीजमध्ये कोणत्या गॅसमुळे पाणी थंड होते? Option A helium, option B oxygen, option C ammonia, option D nitrogen. बघा मित्रांनो, हा मला वाटते दहावीला झाले असेल. याचं उत्तर येतं का कमेंटमध्ये लिहा, नाही आलं तर मी आहेच द्यायला. मी कमेंट चेक करणार आहे तुम्हाला याचं उत्तर आलं होतं का. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमोनिया. 17वा प्रश्न आहे, सीता माता लंकामध्ये किती दिवस राहिली होती? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए 435 दिवस, ऑप्शन बी 210 दिवस, ऑप्शन सी 105 दिवस, ऑप्शन डी 366 दिवस. मित्रांनो, तुम्ही लहानपणी रामायण तर पाहिलेच असेल, तर या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. मी कमेंट नक्की चेक करेन तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आलं होतं का. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 435 दिवस. 18वा प्रश्न आहे, कुत्रा काय खाला तर मरू पण शकतो? औषध म्हणू नका, खाली जे पर्याय आहे त्यापैकीच एक सांगा. पर्याय ए चॉकलेट, पर्याय बी डुक्कर, पर्याय सी पोहे, पर्याय डी कारल्याची भाजी. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दुसरं काय लिहिलं आहे का कमेंटमध्ये मी नक्की चेक करेन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चॉकलेट. 19वा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पोशाख कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत option A dhoti kurta, option B sari, option C pant shirt, option D यापैकी कोणताही नाही. मित्रांनो, तुम्ही भारतामध्ये राहता, याचं उत्तर तुम्हाला आलंच पाहिजे, कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए धोती कुर्ता. 20वा प्रश्न आहे, ताजमहल कोणत्या नदीच्या बाजूला आहे? तुमचे पर्याय आहेत option A Godavari, option B Yamuna, option C Kaveri, option D Ganga.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी यमुना.
यमुना.
21वा प्रश्न आहे, सध्याचे भारताचे गृहमंत्री कोण आहे? तुमचे पर्याय आहे option A Anurag Thakur, option B Mamata Banerjee, option C Amit Shah, option D Nirmala Sitharaman. मित्रांनो, तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये लिहा आणि मी त्याचं योग्य उत्तर मी तुम्हाला कमेंटमध्येच देईल. आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न आहे म्हणजेच 22वा प्रश्न, भारतामध्ये सर्वप्रथम टॅक्सी सेवा कुठे लागू झाली? तुमचा पर्याय आहे option A Kolkata, option B Delhi, option C Bengaluru, option D Lucknow. बघा मित्रांनो, तुम्हाला याचं उत्तर येते का? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बेंगलुरू. तर मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी म्हणलं होतं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक छोटासा प्रश्न विचारणार आहे जे की तुमच्या खूप कामाचा असणार आहे. तर मित्रांनो, तो प्रश्न म्हणजे तुम्ही जर लक्ष दिलं असाल तर 11वा प्रश्नामध्ये मी काहीतरी गडबड केली होती. ते गडबड मी मुद्दामूनच केली होतं, कारण की तुमचं फोकस मला चेक करायचं होतं. तुम्हाला जर मी काय बोलतो हे जर समजलं असेल तर तुम्ही 11वा प्रश्न चेक करू नका. जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही 11वा प्रश्न चेक करू शकता. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आपल्या भारत देशामध्ये संविधान कधी लागू झालं होतं. आणि मित्रांनो, आपण रोज GKचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तर आपल्याला चांगलं सपोर्ट करा, असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे. Thank you so much.